नमस्कार मित्रांनो, तर आज आहे सतरा सप्टेंबर म्हणजे माझा वाढदिवस. तर आज मी आमच्या मोठ्या गाडीत पप्पा व बाबा तसे शिवचे सोबत आलो आहे परिंचे येथे. येथे आल्यावर सर्व मुले बॅटबॉलचा खेळ खेळत होती, तो आम्ही पाहत होतो. त्यानंतर आम्ही सर्व आलो आमच्या मांढरच्या प्रसिद्ध असे देवस्थान म्हणजे श्री काळूबाई मातेच्या मंदिरात. पहा, ही आहे आमची काळूबाई माता. दरवर्षी येथे खूप भाविक भक्त आईची पूजा करण्यासाठी येत असतात. पहा मंदिराचा सर्व परिसर. यानंतर मी, मम्मी व पप्पा आलो आहे आमच्या मुगाच्या वावरात. पहा, तर असे आहे आमचे मुगाचे सुंदर असे शेत. या मुगाच्या शेंगांना घरी आणल्यावर मी अशा प्रकारे यांच्यावर माझे शक्तिप्रदर्शन करून याच्यातील सर्व मुगाला बाहेर काढून टाकले. यानंतर मी व मम्मी आलो आमच्या म्हशींना चारायला घेऊन. पहा, सर्व म्हशींना आज खूपच चारण्याचा आनंद मिळत आहे. आज खूप लवकर आम्ही म्हशी चारायला आणल्या होत्या. घरी आणताना मी आमच्या म्हशींना घेऊन आलो ओढ्यावर पाणी पिण्यासाठी. हल्या हो असे म्हणताच आमची चंद्रा म्हैस घराकडे पळू लागली. तिलाही आज व्हिडिओत येण्याची संधी मिळाल्यामुळे तिला खूपच आनंद होत होता, त्यामुळे ही शेपूट हलवत घराकडे चालली. यानंतर सर्व ग्रामस्थांना मच्छरांपासून सुटका मिळावी यासाठी आमच्या घरात अशा प्रकारे धूर मारण्याचे काम सुरू झाले. सब धुआ धुआ हो गया इस धुए में अभी दिखता ना, अशा प्रकारचे गाणे आम्हाला.
आणि शेवटी अशा प्रकारे सर्व कुटुंबियांच्या उपस्थितीमध्ये माझे ओवाळून वाढदिवस साजरा करण्यात आला. तर आता तुम्हाला माझा हा नवीन प्रकारचा व्लॉग कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.